मित्रांनो, इंट्राडेमधलं रिव्हर्सल आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे बँक निफ्टीचा 5 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. आता तुम्ही इथे पाहू शकतात की एक मोठा फॉल झाल्यानंतर मार्केट त्यापेक्षा जास्ती वरच्या साईडला रिव्हर्सल होऊन गेला. कधी तुम्ही इथे नोटीस केलं, कधी आपण टॉपपासून बॉटम पाहिला त्या दिवसाचा, तर जवळपास 900 पॉईंट आपल्याला इथे फॉल झालेला दिसतोय मित्रांनो. आणि कधी तुम्ही सिमिलर बॉटमपासून कधी हाय पाहिला मित्रांनो, तर नियर अबाउट 1300 पॉईंट इथे आपल्याला मार्केट वर आलेलं दिसतंय, तुम्ही पाहू शकता. तर मग हे रिव्हर्सल आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो आणि रिव्हर्सल कधी ट्रेड घ्यायचा आहे त्यासाठी आपला बेसिक क्रायटेरिया आपला काय असायला हवा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सिम्पल आहे मित्रांनो, आपल्याला एक डाऊन फॉल दिसतोय, आपण डाऊन ट्रेडमध्ये आहोत, बरोबर आहे. इथे कुठेतरी प्राईस आपल्याला थांबताना दिसले आणि प्राईस थांबल्यानंतर प्राईस वर जाते. मग म्हणून आपण हा जो डाऊन फॉल आहे त्याला इग्नोर करू शकतो का, की अरे प्राईस वर जाते मी इथे बाय करणार आहे, हे आपल्याला दिसतंय म्हणून आपण बोलू शकतो या संदर्भात. पण जेव्हा प्राईस ॲक्च्युली लाईव्ह मार्केटमध्ये चालत असते ना, तेव्हा आपल्याला हे माहीत नाही की हे किती रिकवर होणार आहे. मग आपल्याला कधी रिव्हर्सल ट्रेड घ्यायचा आहे. रिव्हर्सल ट्रेड म्हणजे काय, इथे जो आपण डाऊनचा ट्रेड पाहतोय तर इथे आपल्याला अप साईडचा ट्रेड घ्यायचा, म्हणजे जो प्रिव्हियस ट्रेंड चालू आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शनला ट्रेड घेणं म्हणजे रिव्हर्सल ट्रेड. मग हे आपण कशा प्रकारे घेऊ शकतो, तर याच्यासाठी सिम्पल मित्रांनो एक टूल मी तुम्हाला सांगणार आहे. तो टूल कधी तुम्ही यूज करायला शिकलात तर त्या टूलपासून तुम्हाला मेडिकल असं प्रॉफिट होणार आहे. तो टूल कोणता आहे मित्रांनो, फिबोनाची. फिबोनाचीवर इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर येऊन गेलेला एक प्रॉपर प्लेलिस्ट आहे मित्रांनो, ती जाऊन तुम्ही नक्की पहा की फिबोनाची नेमकं काय आहे, तेच कशा प्रकारे काम करतं, इन डिटेल सांगितलं मी, आता त्यामध्ये जाणार नाही. पण आपण रिव्हर्सल ट्रेड कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फिबोनाची टूलला सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला टॉपपासून बॉटमपर्यंत इथे त्याला लावून घ्यायचं आहे. आता लावल्यानंतर तुम्हाला इथे दोनच लेवल दिसत असतील, ह्या दोनच लेवल मी ऑलरेडी मार्क करून ठेवला आहे, त्या की आहे golden level. In detail level पाहिजे असतील तर ह्या सर्व लेवल असतात मित्रांनो, मी इथे ज्या मार्क केल्या आहेत त्या, तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपल्याला ते दिसतं. पण एवढ्या लेवल कधी आपल्याला दिसल्या तर आपण कन्फ्यूज होतो, त्यासाठी मी यामध्ये ह्या सर्व लेवलला अनस्टिक करतो आणि इथे फक्त मी माझ्या कामाच्या दोन लेवल म्हणजे 0.5 आणि 0.618चीच लेवल इथे मार्क करतो, कारण हा गोल्डन रेशो आहे. या गोल्डन रेशोवर मी क्लिक करून घेणार आहे या प्रकारे. या प्रकारे मी इथे क्लिक केल्यानंतर मला काय समजतंय की हा जो डाऊन ट्रेंड होता याचा 50%चं रिकव्हरी इथपर्यंत होणार आहे. जसंही त्याला ब्रेक करता येतं इथून मी ट्रेंड रिव्हर्सल कॅप्चर करू शकतो मित्रांनो.
कारण हा जो डाऊन ट्रेंड होता याला पूर्ण याने वाईप आउट केलेलं आहे. आणि ह्या लेवलमुळे माझा एक फायदा सुद्धा काय होतो, जेव्हा लेवलच्या वरती कॅन्डल क्लोज होते तर लेवलच्या खाली माझा स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस होणार आहे मित्रांनो. स्टॉप लॉस सुद्धा लहान आहे, मी ह्या बॉटमचा स्टॉप लॉस इथे घेणार नाही आहे मित्रांनो. आणि कधी प्राईजमध्ये स्ट्रेंथ नाही आहे तर प्राईस खाली आली, पुलबॅक घेतला, ह्या लेवलपासूनच प्राईस परत खालच्या दिशेला येऊन जाईल, कधी प्राईजमध्ये स्ट्रेंथ नाही आहे तर. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. जोवर याला ब्रेक करत नाही वरच्या साईडला तोवर आपल्याला रिव्हर्सल ट्रेड इथे ॲक्टिव्ह करायचा नाही आहे, कारण प्राईस इथून सुद्धा खाली येऊ शकते. याचे एक्झाम्पल मी तुम्हाला मागे चार्टवर पण दाखवेल. आणि वरती गेल्यानंतर माझा स्टॉप लॉस या ठिकाणी, माझा स्टॉप लॉस सुद्धा लहान होऊन गेला आहे. मी बॉटमला स्टॉप लॉस ठेवणार नाही आहे आणि इथून मी एक ट्रेड एन्जॉय करू शकतो. आता फिबोनाची पहा, त्याच्यासाठी एक मुमेंटम झालेली हवी आपल्याला, की जी मुमेंटम मला आता इथे पाहायला मिळते. सिम्पल आहे, हा लो आहे, हा त्या रॅलीचा हाय. तर मी काय करणार आहे मित्रांनो, सिमिलर आहे, तेव्हा वरतून मार्केट खाली येत होतं म्हणून आपण वरच्या पॉईंटपासून खाली लावलेलं होतं. आता खालून मार्केट वर जातं म्हणून लोअर पॉईंटपासून आपल्याला हायर पॉईंटपर्यंत इथे हे लावायचं. मी इथे हे लावलं, बरोबर आहे. मग ही अप साईडची रॅली आहे. मग मी काय करणार आहे, परत याला थोडंसं एक्सटेंड करून घेणार आहे, म्हणून याच्यावर ह्या लेवलला मी मार्क करून घेतलं. तर तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता मार्केट इथून खाली आलं, बरोबर त्या लेवलपासूनच बाउन्स बॅक केलं, परत त्या लेवल जवळ आलं आणि तिथूनच परत मार्केटने बाउन्स बॅक घेतलेलं आहे. मग मी या ठिकाणी सेलिंग केव्हा करणार होतो, जेव्हा ह्या लेवलच्या खाली मार्केट आलं असतं, लेवलच्या वरती स्टॉप लॉस असता आणि इथून मला एक ट्रेड पाहायला मिळाला असता. सिम्पल आहे, काही मिरेकल असं गोष्ट केली का मी? बिलकुल नाही केली मित्रांनो. मी तुम्हाला तेच सांगतो नेहमी आणि सांगायचा माझा तोच प्रयत्न असतो की ट्रेडिंग खूप सिम्पल आहे. तुम्ही जास्ती कन्फ्यूज करून ठेवलं वेगवेगळ्या टाईपचे व्हिडिओ पाहून, वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी पाहून. जितकं तुम्ही सिम्पल ट्रेडिंग्स ठेवणार ना मित्रांनो, तितकं तुम्हाला इथे चांगलं प्रॉफिट मिळायची शक्यता आहे. मला फक्त एक रॅली अपेक्षित आहे की जी रॅली मला पहिले भेटायला हवी, मग ती रॅली ज्या दिशेला असेल त्या दिशेनुसार मी लावणार आहे. आणि फिबोनाचीच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल सांगितलेली कन्सेप्ट नक्की तुम्ही पहा की ज्याने तुमचं कन्फ्युजन अजून दूर होणार आहे. तर इथे पाहू शकता एक्झॅक्टली तुम्हाला इथून बाउन्स बॅक झालेला दिसतोय. अजून एखादं उदाहरण पाहूयात आपण, जसं की आता मला इथे दिसतंय ही एक रॅली मला पाहायला मिळते. सिमिलर मी काय करणार आहे, हा त्या रॅलीचा पॉईंट मित्रांनो, इथून मी हायर पॉईंटला इथे मेन्शन करून घेतलं. तुमच्या समोरच आहे आणि तुम्ही सुद्धा हे बॅक टेस्ट करायचं, माझ्यावर ब्लाइंडली विश्वास सुद्धा ठेवायचा नाही मित्रांनो. तर इथे मी याला एक्सटेंड केलं, आता मी सेल केव्हा करणार आहे ह्या रॅलीमध्ये, म्हणजे रिव्हर्सल ट्रेड याच्या खाली जेव्हा जाईल. पण ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता परत एक मला बाउन्स बॅक भेटला. म्हणजे इथून प्राईज वर जाताना दिसते तर माझा स्टॉप लॉस या ठिकाणी आहे आणि मी लहान स्टॉप लॉसने इथे ट्रेड करू शकतो. आता ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो की फिबोनाची लेवल खूप मिरिकल अशा काम करतात, पण पहिले आपल्याला एक रॅली अपेक्षित आहे आणि ती रॅली कोणत्याही दिशेला येईल त्या दिशेनुसार मला इथे फिबोनाची प्लेस करायचं आहे. सिम्पल आहे मित्रांनो. आणि अजून कधी ही इन डिटेल कन्सेप्ट तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर कमेंट नक्की करा. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये हिला इन डिटेलसुद्धा पाहूयात मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल, काही नवीन शिकायला मिळालं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मी भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.